पाबळ येथील शाळा महाविद्यालयाजवळ रोड रोमियोगिरी करणाऱ्या टार्गेट मुलांवरती वचक बसावा यासाठी पोलिसांनी ठोस पावलं उचलली आहेत. या भागामध्ये प्राथमिक तपासणी करण्यात आली आहे. तसेच या टार्गेट मुलांना योग्य तो समज देऊन सोडून देण्यात आलाय. पाबळ येथील बसस्थानक शेजारील भैरवनाथ विद्यालय आणि पद्ममणी जैन महाविद्यालयाजवळ पाबळ पोलिसांच्या वतीनं प्राथमिक तपासणी करण्यात आली आहे. रोड रोमियो आणि मुलींची छेड काढणाऱ्या रोमियोंवरती ठोस पावलं उचलण्यात आली आहेत. यावेळी संबंधित परिसरातील दुचाकीस्वार, बुलेटस्वार, विद्यालयीन तरुणांसह इतर दुचाकी वाहनांची तपासणी करण्यात आली आहे. या प्रसंगी चुकीच्या पद्धतीनं वाहनं चालवणं, कागदपत्रे तपासणी, कर्कश आवाजामध्ये हॉर्न वाजवणं, कट मारून वाहने चालवणं इत्यादी प्रकार करणाऱ्या तरुणांना योग्य तो समज देऊन सोडण्यात आलाय. शिक्रापूर पोलीस स्टेशन अंतर्गत पाबळ पोलीस चौकीचे पोलीस कर्मचारी प्रल्हाद सातपुते यांनी ही कारवाई केली आहे. यावेळी प्राथमिक समज देण्यात आलाय. मात्र याप्रमाणे अधूनमधून ही कारवाई सहकारी पोलीस टीम ठराविक कालावधीनंतर नियमित करणार आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. सुनील पिंगळे, सी 24 तास, पाबळ.